पश्चिम महाराष्ट्रात गेल्या 2 दिवसांपासून रात्रभर पावसाची बॅटिंग सुरू आहे. मात्र रविवारी संध्याकाळपासून पावसाने mumbai, ठाणे, कल्याण, वसई या भागामध्ये जोर धरला. त्यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुंबईतील हिंदमाता, सायन, दादर यांच्यासारख्या सखल भागात रस्त्यांवर पाणी साचलंय. त्यामुळे नागरिकांना साचलेल्या पाण्यातून वाट काढावी लागत आहे. तर दुसरीकडे मुंबईची लाईफलाईन असलेली mumbai लोकल उशिराने सुरू आहे. तर दरम्यान सोमवारी दिवसभर पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाचा अंदाज हा अचूक ठरला असून आज 16 जून रोजी सकाळपासूनच मुंबईसह ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबईतील पश्चिम, मध्य आणि हार्बर रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिराने सुरू आहे. त्यासोबतच ईस्टर्न हायवे आणि वेस्टर्न हायवेसह सर्व वाहतूक संथ गतीने सुरू आहे. तर रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या पावसामुळे कमाल तापमानात घट झाली आहे. mumbai आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सोमवारी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर त्यामुळे काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मंगळवारी आणि बुधवारी mumbai आणि ठाण्यात पावसाचा जोर कमी होऊन मध्यम स्वरूपाचा होईल असा इशारा हवामान विभागाने वर्तवला आहे.